आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुक्यातील काकडगाव येथील प्राथमिक कृषी सहकारी पतपुरवठा या संस्थेच्या चेअरमनपदी योगेश पंडितराव पाटील यांची मंगळवार दिनांक 11 रोजी बिनविरोध निवड करण्यात आली. निवडणूक निर्णय अधिकारी SN Patkar यांच्या अध्यक्षतेखाली सदरची निवडणूक घेण्यात आली. चेअरमन पदासाठी एकमेव अर्ज प्राप्त झाल्यामुळे त्यांनी निवड घोषित केली. यावेळी व्हाईस चेअरमन संजय आहिरे, संचालक विश्वनाथ आहिरे, विनोद पाटील, दिनकर आहिरे, किशोर आहिरे, कृष्णा आहिरे, खंडू याळीस, सुनील कोर, पंडित सोनवणे, देवराव आहिर, PP Patil, Meenabai Ahire, Chhayabai Ahire उपस्थित होते. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून BS Patkar, सचिव अशोक नरवडे, MN Ahire यांनी काम पाहिले. आगामी काळात पारदर्शक कारभाराला प्राधान्य देऊन सभासदांच्या, संस्थेच्या, गावाच्या हितासाठी कटिबद्ध राहू, अशी प्रतिक्रिया नवनिर्वाचित चेअरमन योगेश पाटील यांनी व्यक्त केली आहे. गावातील ग्रामस्थांनी आनंद व्यक्त केला आहे. बागलाण वृत्तांतसाठी विनोद पाटील.
मी योगेश पंडितराव पाटील व माझे वडील PP Patil हे नाशिक जिल्हा बँकेचे विभागीय अधिकारी होते. तर त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून मी आज काकडगाव विकास सहकारी सोसायटीच्या चेअरमनपदी बिनविरोध माझी निवड झालेली आहे. तरी यासाठी मी सर्व ग्रामस्थ व सभासद यांच्यातर्फे मी आज निवडून आलो आहे. तर यांच्या हितासाठी मी सर्व त्यांच्या हिताचे जे प्रश्न असतील ते सोडवण्यासाठी मी कटिबद्ध आहे आणि हे प्रश्न सोडवण्यासाठी मी कायम प्रयत्न करेल, एवढीच माझी.